आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
दर्गा उर्स निमित्त डोक्यावर तबक घेऊन जिल्हाधिकारी यांनी काढला मानाचा संदल. महान सुफी हजरत सय्यद शाह तुराबुल हक यांची परभणी येथील दर्गा सर्व धर्म समभावाचे एकमताचे प्रतीक असून सर्व जिल्हावासियांचे हे श्रद्धास्थान आहे. आज दिनांक एक फेब्रुवारी शनिवार रोजी दुपारी साडेतीन वाजता परभणी शहरातील रेल्वे स्टेशन समोरील जिल्हा वक्फ बोर्ड कार्यालय येथून हजरत सय्यद शाह तुराबुल हक साहेब यांच्या एकशे अठराव्या उर्सानिमित्त मानाचा संदलला सुरुवात करण्यात आली. संदलला तबक जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी डोक्यावर घेऊन संदलला सुरुवात केली. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, तहसीलदार संदीप राजपुरे, तहसीन अहमद खान, जाकीर लाला, वक्फ बोर्ड अधिकारी इम्रान नदवी यांच्यासह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. मसला शिवारातून अवैध वाळू साठे जप्त. गंगाखेड तालुक्यातून वाहणाऱ्या गोदावरी नदी पात्रातील वाळूचा चोरून उपसा करण्यासाठी गोदावरी नदीकाठच्या गावा गावातील वाळू माफियात एक प्रकारची स्पर्धा सुरू झाल्याने गोदावरी नदी पात्रातून अवैधरित्या होत असलेल्या अवैध वाळू उपसा रोखण्यासाठी तहसीलदार उषाकिरण शृंगारे यांनी मोहीम हाती घेत गेल्या काही दिवसात तराफे नष्ट करण्याची कारवाई केली. एकतीस जानेवारी शुक्रवार रोजी मसला शिवारात गोदावरी नदी पात्रातून अवैध वाळू उपसा होत असल्याची माहिती मिळताच तहसीलदार उषाकिरण शृंगारे, नायब तहसीलदार अशोक केंद्रे, मंडळ अधिकारी चंद्रकांत साळवे, तलाठी संतोष इप्पर, शिपाई अर्जुन आघाव, कोतवाल गोविंद मयड आदींच्या पथकाने सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास मसला गोदावरी नदी पात्रात जाऊन वाळू उपसा करण्यासाठी असलेले खोरे, टोपले आदी साहित्य ताब्यात घेऊन गोदावरी नदी काठावर तसेच मसला गावातील रस्त्यावर जागोजागी पाच ठिकाणी असलेले अंदाजे पन्नास ते साठ ब्रास वाळूचे अवैध साठे जप्त करण्याची कारवाई करून या साठ्याबद्दल ग्रामस्थांकडे विचारणा केली. मात्र सदर वाळू साठे कोणी केले याची माहिती महसूल प्रशासनाला मिळाली नाही. पत्रकार संरक्षण कायद्याकडे सरकारकडून दुर्लक्ष, एस एम देशमुख यांचा आरोप. पत्रकारांच्या प्रश्नासाठी मराठी पत्रकार परिषदेने सातत्याने पाठपुरावा केला आहे. पत्रकारांच्या संरक्षणासाठी कायदा व्हावा यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलने केली. अखेर सरकारने दोन हजार सतरा साली पत्रकार संरक्षण कायदा मंजूर केला, परंतु पत्रकारांसाठी प्रत्यक्षात कायद्याची अंमलबजावणी होत नाही, कारण या कायद्याचे नोटिफिकेशन निघाले नाही. पत्रकार संरक्षण कायद्यासह सरकार पत्रकारांच्या इतर प्रश्नाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा पत्रकारांच्या विविध प्रश्नासाठी मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने महाराष्ट्र राज्यभर रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात येईल, असा इशारा अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांनी दिला. सेलू शहरातील साई नाट्यगृहात आज दिनांक एक फेब्रुवारी शनिवार रोजी मराठी पत्रकार परिषद आयोजित आदर्श जिल्हा व तालुका पुरस्कार वितरण सोहळा प्रसंगी एस एम देशमुख बोलत होते. तत्पूर्वी एस एम देशमुख यांच्या साई नाट्यगृहात आगमन होताच त्यांच्या फटाक्यांचा आतिषबाजीने स्वागत करण्यात आले. तसेच साई नाट्यगृह ते लोकमान्य टिळक पुतळ्यापर्यंत पायरेली काढून एस एस एम देशमुख व मान्यवरांच्या हस्ते लोकमान्य टिळक यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी मंचावर परिषदेचे विश्वस्त किरण नाईक, शरद बाबडे, अध्यक्ष मिलिंद आष्टीकर, न्यूज एटीन लोकमतचे निवेदक विशाल परदेशी, स्वागत अध्यक्ष सेलू नगर पालिकेचे माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे, परिषदेचे कार्याध्यक्ष शिवराज काटकर, सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नाईकवाडे, कोषाध्यक्ष मनसूर शेख, राज्य प्रसिद्धी प्रमुख संदीप कुलकर्णी, प्रसिद्धी प्रमुख भरत निगडे, महिला आघाडी अध्यक्षा शोभा जयपूरकर, डिजिटल मीडिया प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे, परिषदेचे उपाध्यक्ष प्रकाश कांबळे, विभागीय सचिव रवी उबाडे, सचिन शिवशेटे, साईबाबा बँकेचे अध्यक्ष हेमंतराव आडळकर, परभणी जिल्हा परिषदेचे माजी अर्थ व बांधकाम सभापती अशोकनाना काकडे, उपविभागीय अधिकारी संगीता सानप मॅडम, परिषदेचे परभणी जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके यांच्यासह महाराष्ट्र राज्याच्या विविध भागातून आलेले पत्रकार उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक मोहम्मद इलियास, सूत्रसंचालन सुभाष मोहकरे, तर आभार रेवानाप्पा साडेगावकर यांनी मानले. टिप्परच्या धडकेत दुचाकी सवाराचा मृत्यू. जिंतूर शहरातील नरसिंह चौक परिसरात वळणावर जड वाहतूक करणाऱ्या टिप्परच्या धडकेत सोनापूर येथील पन्नास वर्षीय दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. दरम्यान जखमीला जिंतूर शहरातील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले असता उपचार दरम्यान त्याचा मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक एक फेब्रुवारी शनिवार रोजी दुपारी साडेबाराच्या सुमारास घडली. नागरिकांनी अपघातग्रस्त वाहनाच्या चालकाला पोलिसांच्या ताब्यात दिले. जिंतूर शहरातील वरुड रोडवरील नरसिंह चौक परिसरात जड वाहतूक करणाऱ्या टिप्पर चालकाने वाहन निष्काळजीपणाने चालवून समोरून येणाऱ्या दुचाकीला जोराची धडक दिली. यात सोनापूर येथील विनायक शिवलाल चव्हाण या दुचाकी सवाराचा कमरेखाली मार लागल्याने रक्तबंबाळ अवस्थेत तो रस्त्यावर पडलेला होता. बहुतांश नागरिकांनी बघ्याची भूमिका घेतली. गर्दी हटवत एका ऑटोचालक हुजूर यांनी पुढाकार घेत काही युवकांमध्ये मदतीची जखमीला ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. यावेळी डॉक्टर वखार हुसेन, परिचारिका अर्चना उबडे, पालवे, शेख, सामाजिक कार्यकर्ते नागेश आकात यां आदींनी मदतीने प्राथमिक उपचार केले. अपघातग्रस्ताच्या शरीरातून रक्तस्राव जास्त होत त्याच प्रकृती खालवत असल्याने त्याला पुढील उपचारासाठी परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले. परभणी येथे नेले असता उपचार दरम्यान त्याचा मृत्यू झाल्याचे समजले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी ग्रामीण रुग्णालयात गर्दी केली होती. नागरिकांच्या वाहनावरील चालकाला पोलिसांच्या ताब्यात दिले असून या प्रकरणी जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांची जिंतूर नगरपालिकेत आढावा बैठक. जिंतूर शहरातील स्वच्छता समस्या, पाणी समस्या, घरकुल योजना थकीत हप्ते, अनधिकृत बॅनर, आठवडी बाजार यासह अन्य समस्यावर लवकरात तोडगा काढण्यात येईल, असे आश्वासन परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांनी दिले. जिंतूर नगरपालिकेत मागील दोन अडीच वर्षापासून प्रभारी मुख्याधिकारी राज सुरू असल्याने नागरिकांना अतोनात यातना सहन कराव्या लागत आहे. या पार्श्वभूमीवर पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांच्या पुढाकाराने जिंतूर नगरपालिका कार्यालयात प्रभारी मुख्याधिकारी यांच्या दालनात विविध समस्याबाबत आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी प्रभारी मुख्याधिकारी मिनीनाथ दंडवते, माजी नगराध्यक्ष प्रताप देशमुख, सचिन गोरे, डॉक्टर पंडित दराडे, तालुकाध्यक्ष गोविंद थिटे, शहराध्यक्ष किशोर जाधव, सरपंच शिवाजी काडे, माजी नगरसेवक गोपाळ रोकडे, संचालक रमण तोष्णीवाल, गोविंद दायमा, सय्यद फेरोज यांच्यासह नगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी नागरिकांनी आपल्या विविध समस्या मांडल्या. आढावा बैठकीत झालेल्या चर्चेअंती नगरपालिकाकडून जिंतूर शहरातील स्वच्छतेची समस्या, पाणी समस्या, नाली गटार समस्या, शहरातील धुळीची समस्या सोडविण्यात येणार असून घंट्या गाड्या व साफसफाई कर्मचाऱ्यांनी संख्या देखील वाढविण्यात येईल. तसेच शहरातील रस्त्यावरील अतिक्रमणाबाबत देखील ठोस निर्णय घेण्यात येईल. शहरासाठी सुसज्ज अग्निशामक कार्यालय व अग्निशामक वाहनाची व्यवस्था, नाट्यगृहासाठी जागा उपलब्ध करून देणे, पालिकेला नवीन अत्याधुनिक इमारत आदी प्रश्न लवकरच सोडविण्याचा प्रयत्न केला जाईल, असे आश्वासन पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांनी दिले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.